Karmala तालुक्यातील भिलारवाडी येथील श्री मकाई सहकारी साखर कारखाना हा अडचणीतून बाहेर निघण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा असा निर्णय झालेला आहे. मकाई सहकारी साखर कारखान्यासाठी राष्ट्रीय सहकार विकास निगम अर्थातच एन सी डी सी यांच्याकडून महाराष्ट्र शासनामार्फत खेळत्या भाट भांडवलासाठी एकशे चाळीस कोटी इतके मार्जिन मनी लोन मंजूर झालेले आहे. दरम्यान याबाबतचा शासन आदेशही जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या वतीने एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी याबाबतचा आदेश जारी करण्यात आला आहे. या आदेशामुळे आता मकाई सहकारी साखर कारखान्यासाठी खेळत्या भांडवलासाठी म्हणून एकशे चाळीस कोटी इतके मार्जिन मनी लोन उपलब्ध होणार आहे. याबाबतचा जो शासन निर्णय जारी झालेला आहे त्यानुसार राष्ट्रीय सहकार विकास निगम अर्थातच एन सी डी सी यांच्याकडून महाराष्ट्र शासनामार्फत खेळत्या भांडवलासाठी श्री मकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड भिलारवाडी या सहकारी साखर कारखान्याला रुपये एकशे चाळीस कोटी रुपये इतक्या रकमेचे मार्जिन मनी लोन राष्ट्रीय सहकार विकास निगम एन सी डी सी यांनी मंजूर केले असून सदर लोन श्री मकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड भिलारवाडी या कारखान्यास उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा उल्लेख या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मकाई सहकारी साखर कारखान्यास एकशे चाळीस कोटी रुपयाचे मार्जिन मनी लोन मंजूर होत असताना हा जो मंजुरीचा आदेश निघालेला आहे तो मकाई सहकारी साखर कारखान्यासाठी सोबतच मकाई सहकारी साखर कारखान्यावर सत्ता असलेल्या बागल गटासाठी आशादायक असा मानला जात आहे. सदर रक्कम कारखान्यास मिळाल्यानंतर कारखाना हा आर्थिक अडचणीतून बाहेर येण्यास मोठी मदत मिळणार आहे. सध्या karmala तालुक्यामध्ये श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान या निवडणुकीबाबत भूमिका घेताना बागल गटाने आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक न लढविण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या निवडणुकीतून त्यांनी माघार घेतलेली आहे. दरम्यान सदर निर्णयाची घोषणा ही एकोणतीस मार्च रोजीच बागल गटाच्या वतीने बागल गटाचे मार्गदर्शक vilasrao_ghumare सर यांनी केली होती. दरम्यान सदर घोषणा ज्या दिवशी झाली त्याच दिवशी मकाई सहकारी साखर कारखान्यासाठी राष्ट्रीय सहकार विकास निगम यांच्याकडून एकशे चाळीस कोटी रुपयाचे मार्जिन मनी लोन वितरित करण्याचा आदेशही पारित झालेला आहे. या रकमेमुळे आता मकाई सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा रुळावर येण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे हे निश्चित आहे. बागल गटाच्या नेत्या भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मिताई बागल यांच्या प्रयत्नांना आता यश आल्याचेही स्पष्टपणे जाणवत आहे. दरम्यान सदर मार्जिन मनी लोन वितरित करत असताना काही अटी आणि शर्तीही कारखान्याला लागू करण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रीय सहकार विकास निगम एन सी डी सी कर्ज मुद्दल परतफेडीचा कालावधी हा दोन वर्षाच्या विलंबावधीसह आठ वर्षाचा असेल असे उल्लेख या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे.
सोबतच कारखान्याला सूचित करण्यात आले आहे की राष्ट्रीय सहकार विकास निगम N C D C margin money कर्जाचा विनियोग करताना साखर कारखान्याने सर्वप्रथम त्यांच्या विद्यमान बँक वित्तीय संस्थांच्या कर्जाच्या थकबाकीचा भरणा करण्यासाठी सहकारी साखर कारखान्यांना देय वैधानिक कराची थकबाकी आणि त्यानंतर विद्यमान ऊसाची देणेबाकी आणि पुढील गळीत हंगामाच्या पूर्व हंगामी खर्चासाठी विनियोग करण्यास निर्देशित करण्यात आलेले आहे. एकूणच महाराष्ट्र शासनाने सहकारी साखर कारखान्यांना आर्थिक मदत करण्यासाठी उचललेले हे महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. यामुळे प्रामुख्याने आता मकाई सहकारी साखर कारखान्याला मोठा आधार मिळणार आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवायची नाही, मात्र आदिनाथ कारखान्याच्या सत्तेवर जे कोणी येतील त्यांना कारखान्याच्या हितासाठी सहकार्य करायचे अशी भूमिका घेणाऱ्या बागल गटाने आता मकाई सहकारी साखर कारखान्याला सुरळीत पदावर आणण्यासाठी विशेष प्रयत्न चालवल्याचेही या निमित्ताने समोर आलेले आहे. किंबहुना आता मकाई कारखाना सुरळीत चालविणे हेच बागल गटाचे प्रमुख ध्येय असल्याचेही या निमित्ताने स्पष्ट झालेले आहे.